बातमी जालन्यातून आहे. जालन्यामध्ये वाळू माफियांनी तरुणाच्या डोक्यात वीट फेकून हल्ला केल्याची संपूर्ण घटना घडलेली आहे. यामध्ये 35 वर्षाच्या या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. वाळू माफियांविरोधात तक्रार देण्यासाठी आलेल्या तरुणाला पोलिसांनीही बेदम मारहाण केल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. तरुणाला मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करून कारवाई करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे.
काल रात्री यांच्या वाळूच्या टिप्परच्या वाहतुकीवरनं यांचा आणि वाळू टिप्परवाल्याचा म्हणजे थोडक्यात वाळू माफियांचा वाद झाला. त्या लोकांनी, वाळू माफियांनी यांना घरी जाऊन गावात मारलं. हे लोक फिर्याद दाखल करायला पोलीस स्टेशनमध्ये आले असता वाळू माफिया परत तिथं 10-12च्या संख्येनं आले. परत या कुटुंबाला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमक्ष मारायला सुरुवात केली. पोलिसांनी यांना मदत करणं सोडून परत याच कुटुंबावर पोलिसांनी सुद्धा मारहाण चालू केली. आणि दवाखान्यामध्ये ज्यावेळेस मैताची आई आहे, ही मैताची आई ही मैताची पत्नी आहे, जो एक्सपायर झालेला आहे कालच्या मारहाणीमध्ये, पोलिसांच्या आणि वाळू माफियाच्या बेदम मारहाणीमध्ये परमेश्वर सोनवणेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू नाहीये, हा खून झालेला आहे, हा खून झालेला आहे. आणि रात्री ही माऊली तिच्या मुलासोबत ज्यावेळेस दवाखान्यामध्ये गेली, सरकारी दवाखान्यामध्ये जाफराबादमध्ये, त्यावेळेस पोलिसांनी परत त्याला तिथून आणलं, पोलीस स्टेशनमध्ये आणलं, दवाखान्यात मारलं, पोलीस स्टेशनमध्ये मारलं आणि पोलीस स्टेशन मारल्यानंतर त्याचा देह तिथं त्या ठिकाणी निश्चित पडला.